आता अजितदादांच्या मुलाचीही सुप्रिया सुळेंवर टीका. संसदरत्न पुरस्कार हा सरकारचा नाहीये, त्यामुळे तो असं काही मोठा पुरस्कार नाही. बारामतीमध्ये निवडणुकीचा फिवर चांगलाच वाढलेला आहे. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहेत, पण हे आरोप प्रत्यारोप एकाच कुटुंबात होताना दिसत आहेत. आधी उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी संसदरत्न पुरस्कारावरून शरद पवार गटाच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांच्यावर टीका केली होती. आता ajitpawar यांचे दुसरे चिरंजीव जय पवार यांनी आपल्या आत्याच्या संसदरत्न पुरस्कारावरून सवाल केला आहे. त्यांना संसदरत्न पुरस्कार मिळाला, भोर तालुक्याला काय मिळालं असा सवालच जय पवार यांनी केला आहे. जय पवार यांनी पहिल्यांदा सुप्रिया सुळे यांच्यावर टीका केली आहे. जय पवार यांनी भोर तालुक्यात एका रॅलीला संबोधित करताना हा सवाल केला आहे. अनेक वर्ष तुम्ही सुप्रियाताईंना संधी दिली होती, त्यांना खासदार बनवलं होतं, पण जशी कामे व्हायला पाहिजे तशी काही झालीच नाहीत, अशी टीका जय पवार यांनी सुप्रिया सुळे यांचं नाव न घेता केली. आज त्या बोलतायत, मला संसदरत्न पुरस्कार मिळाला आहे. त्यांना पुरस्कार मिळाला आहे, पण तुमच्या भोर तालुक्याचं काय, त्यांना काय मिळालं? संसदरत्न पुरस्कार हा सरकारचा नाही आहे, त्यामुळे हा एका NGO मार्फत दिला जातो, त्यामुळे तो असं काही मोठा पुरस्कार नाही, असा हल्लाच जय पवार यांनी चढवला आहे.
आज ते बोलतात त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळालाय, त्यांना पुरस्कार मिळाला, भोर तालुक्याला काय मिळालं? आणि मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितोय की हे संसद रत्न जो पुरस्कार आहे तो सरकारचा नाही आहे, ते एक NGO आहे बँगलोरमध्ये का कुठेतरी चेन्नईमध्ये, हे NGO संसद रत्न पुरस्कार देते. त्याच्यामुळे असं काय ते मोठं नाहीये, पण मीडियाचा गैरवापर कसा करायचा त्यांना माहिती आहे. मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो, काल सकाळी मी बारामतीत होतो, तिथं जैन समाजाचा एक कार्यक्रम होता, तिथं त्यांचं देव होतं, तिथं रथच्या समोर सुप्रियाताई आणि मी एकत्र आलो. तर मी सुप्रियाताईंना बोललो, आत्या तुम्ही पहिला तिथं नारळ ठेवा आणि प्रार्थना करा. ते बोलले नाही जय तू. तर मी बोललो ठीक आहे. मी तिथं नारळ ठेवलं आणि प्रार्थना करत होतो. आणि त्याच क्षणाला मी डोळे झाकून प्रार्थना करताना माझ्या जवळ बारामतीचे शहराचे अध्यक्ष जय पाटील येऊन उभा राहिले आणि मी प्रार्थना करताना सुप्रियाताई बोलले की काय जय कसं चाललंय. मला वाटलं ते मला बोलत होते, तर मी डोळे उघडून त्यांना परत बोललो की काय नाही ते सगळं बरोबर आहे. तेव्हा ते मला बोलले मी तुझ्याशी नाही दुसऱ्या जयशी बोलत होती. त्यांनी ते मीडियामध्ये दिलं, पत्रकारांना दिलं आणि पत्रकारांना सांगितलं खोटी बातमी करायला की सुप्रिया सुळेंनी जय पवारांची विचारपूस केली. हे खोटं बोलून त्यांना काय मिळतंय? खोटं बोलून ते सगळ्यांना हे सगळं
Bureau report, SBN Marathi, Baramati.